मंडळी, मस्त असा पावसाळा सुरू झालेला आहे. ऋतू बदलतात तसे आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, खात असतो. पावसाळ्यात कसं मस्त चमचमीत पदार्थ खावेसे वाटतात. तर भजी वगैरे तर आपण नेहमीच करत असतो, पण आज आपण नेहमीपेक्षा वेगळा पदार्थ करतोय. फक्त पंधरा रुपयाच्या कोबीमध्ये संपूर्ण कुटुंबाला पुरेल असा ताटभर कुरकुरीत चमचमीत पदार्थ बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरात ठेवलेल्या साहित्यात तयार होतो. करायचं म्हटलं तर अगदी पंधरा मिनिटात तयार होतो असा हा जबरदस्त पदार्थ आहे. एक छान फ्रेश कोबीचा गड्डा घेतलाय. वरची तीन चार पानं काढून कोबी मी एकदा धुवून घेतला आणि पुसून घेतला. आता या कोबीचा देठाचा भाग काढून घेतला. त्यानंतर कोबीचे एकाचे चार भाग करून घ्यायचे. रेसिपीमध्ये दाखवते त्या पद्धतीने. छान असा फ्रेश कोबी घ्यायचा, चांगला घट्ट कोबी घ्यायचा. मऊ पडलेला कोबी असला तर तो शिळा असतो. छान ताजा ताजा कोबी घ्यायचा. एकाचे इथे मी चार भाग करून घेतलेले आहे. आज आपल्याला manchurian करायचं आहे. dry manchurian आपण म्हणू शकतो. आजकाल स्टॉलवर, ठेल्यावर आपल्याला हे फार दिसतात. करायला खूप साधे सोपे. तर कोबी आपल्याला चिरून घ्यायचा आहे किंवा मग जाडसर किसणीने किसून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे जाड होलची ही किसणी आहे, त्याने मी किसून घेते. किसणी नसेल तर तुम्ही चॉपरला बारीक करून घेतला तरीही चालेल, फक्त मिक्सरला करू नका, नाहीतर जास्त पाणी सुटतं. सगळा कोबी याच पद्धतीने जाडसर किसणीने मी किसून घेणार आहे. तर इथे मी हा कोबी किसून घेतला. यामध्ये काही साहित्य घालायचं आहे. गरजेनुसार लाल तिखट घालायचं आहे. तर साधारण एक चमचा मी लाल तिखट घातलं. अर्धा टीस्पून काळी मिरी पूड घालायची आहे. काळी मिरी पूड जरूर घाला, त्याने चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घालायचं. एक चमचा ठेचलेला आलं लसूण किंवा आलं लसूण पेस्ट वापरली तरीही चालेल. एक चमचा आपल्याला रेड चिली सॉस वापरायचा आहे आणि त्याचसोबत एक चमचा डार्क सोया सॉस वापरायचा आहे. आता कोबी कसा आहे, किती जास्त आहे त्यानुसार चमच्याचा आकार लहान मोठा घेऊ शकतात. खाण्याचा दोन ड्रॉप लाल रंग मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे, तो रंग घालायचा. आपण स्ट्रीटवर वगैरे जेव्हा हे मंचुरियन पाहतो अगदी लाल भडक दिसतात, त्यामध्ये रेड फूड कलरच ॲड केलेला असतो. पावडर असेल, जेल, लिक्विड कोणताही कलर थोडासा पाण्यात मिक्स करून तुम्ही घालू शकतात. तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किप केला आणि काश्मीरी मिरची पावडर वापरली तरीही चालेल बरं का. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाणी वगैरे काही वापरायचं नाही आहे. कोबीचं स्वतःचं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपण हे मिश्रण तयार करतो, त्यामुळे या मंचुरियनची चव अजूनच छान लागते. तर आता या मिश्रणाला छान बाइंडिंग यावं म्हणून आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि मैदा दोन्हीही समप्रमाणात वापरायचे. तर एक चार चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, त्यामध्ये चार चमचे मैदा घालायचा. लागेल तसं आपण थोडं थोडं कॉर्नफ्लोअर आणि मैदा इथे वाढवणार आहोत.
सुरुवातीला चार चार चमचे घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कशी कन्सिस्टन्सी असावी ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. गरजेनुसार थोडं थोडं कॉर्नफ्लोअर आणि मैदा घालायचा. खूप जास्त कॉर्नफ्लोअर आणि मैदा एका वेळेलाच घालायचा नाही, नाहीतर काय होईल, प्रमाण जास्त होईल, कोबीची चव कमी आणि क्लॉ कॉर्नफ्लोअर मैद्याची चव जास्त येईल. म्हणून चमच्याने थोडं थोडं करून घालायचं गरजेनुसार. कोबी जास्त असेल तर जास्त लागेल, कोबी कमी असेल तर कमी प्रमाणात लागेल, किंवा एखादा कोबी जास्त पाणी सोडत असेल तर तुम्हाला त्यासाठी थोडंसं जास्त कॉर्नफ्लोअर मैदा लागू शकतो. आता मी घेतलेला कोबी जरा मोठाच होता, एक चार ते पाच जणांसाठी करायचं म्हणून, तर एक पाच सहा चमचे कॉर्नफ्लोअर आणि पाच सहा चमचे मैदा लागू शकतो. थोडाफार जास्त कमी होईल गरजेनुसार. टेस्ट करून पाहायचं मीठ वगैरे बरोबर आहे का, किंवा इथे आपण ॲड करू शकतो. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. भजींसारखंच आपल्याला याला सोडायचं असतं, फक्त गोल आकार वगैरे द्यायचा नाही. आपलं इथे मंचुरियनचं मिश्रण तयार आहे. मंचुरियन तळून घेऊया. बऱ्याच जणांचं मंचुरियन केल्यानंतर चिवट वातड होतात किंवा क्रिस्पी होत नाही, तर कसे तळायचे परफेक्ट सांगते. तेल गरम केलंय, एक छोटंसं मंचुरियन घालून पाहिलं, मस्त भरभर बबल्स आले, तेलावर तरंगलं पण करपलं नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. आता हाताला पाणी लावून आपण भजी सोडतो त्या पद्धतीने मंचुरियन सोडून घ्यायचे. फक्त यांना गोल आकार वगैरे द्यायचे नाही, म्हणजे बांधायचे नाही, पडतील तसे सोडायचे. तुम्ही पाहू शकतात मी थोडंसं लांबसर मिश्रण हातात घेतलंय आणि किती मोठे हवे त्यानुसार अंगठ्याच्या मदतीने यांना असे तोडून घेते. तर जितके एका वेळेला मावतील तितके मंचुरियन आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. सुरुवातीला तेलात घातल्यानंतर हे एकमेकांना हलकेसे चिकटले जातात, पण तळताना सेट झाले की लगेच एकमेकांपासून विलगसुद्धा होतात. मध्यम ते मोठ्या आचेवर छान तळून घ्यायचे. खूप मोठ्या आचेवर तळले तर काय होईल, वरतून करपले जातील, आतून कच्चे राहतील आणि खूप कमी आचेवर तळले तर तेलकट होऊ शकतात आणि वातड चिवटसुद्धा होण्याची शक्यता असते. मध्यम ते मोठ्या आचेवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घेतले. तळून झाल्यानंतर एखाद्या चाळणीवर काढायचे. तसे तर हे अजिबात तेलकट होत नाही. तू पुढे मी तुम्हाला हे तोडून यांचा आवाज वगैरे सुद्धा दाखवते आणि तुम्ही पाहाल अजिबात हे तेलकट होत नाही, चवीला अप्रतिम लागतात. दुसरी बॅच सुद्धा मी तळून घेते. भरभर भरभर सोडून घ्यायचे. हाताला पाणी लावलं म्हणजे मिश्रण हाताला चिकटत नाही आणि पटपट आपल्याला सोडता येतं. छोट मोठा गोळा घ्यायचा, हलकासा लांबसर करायचा आणि या पद्धतीने हे मंचुरियन सोडून घ्यायचे. एका वेळेला खूपसुद्धा सोडू नका, नाहीतर काय होतं तेलाचं तापमान खूप कमी होतं आणि हे तेलकट होतात. सोडल्यानंतर लगेच झारा नाही लावायचा, थोडेसे सेट झाले की मग झारा लावायचा. सगळेच मंचुरियन या पद्धतीने मी इथे तळून घेते. तर इथे पाहू शकतात कोबीचे सगळे मंचुरियन मी तळून घेतलेले आहे. एक तीन ते चार जणांना आरामशीर पोटभर पुरतात, म्हणजे चार प्लेट तर हे तयार होतातच. आवाज ऐका किती सुंदर कुरकुरीत झालेले आहे. तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते मी आतून किती मस्त झालेले आहे.
तर अजिबात चिवट वगैरे झालेले नाही, आतून मस्त मऊ मऊ वरतून कुरकुरीत आहे. आणि आपण chilli sauce, dark soya sauce घातल्यामुळे याची चव आणखीन मस्त लागते. तर भजी वगैरे पावसाळ्यात नेहमी करतो. माझ्या या पद्धतीने एका कोबीमध्ये ताटभर हे कोबीचे मंचुरियन नक्की करून पहा, तुमच्या घरात सगळ्यांना आवडेल. बाहेर ठेल्यावरचे खाण्यापेक्षा घरीच हायजेनिक पद्धतीने तयार करून खाल्लेलं कधीही बरं. कधीतरी खायचं पण घरी करून खायचं. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजून पावसाळ्याच्या काय रेसिपी पाहायच्या कमेंट करून कळवा.